संघर्ष मित्र मंडळ अध्यक्ष समाजसेवक सुजीत अनंत जाधव यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. आयोजित सामाजिक उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे त्यांनी यावेळी नागरिकांना आवाहन केलं की केक किंवा बुके न आणता शालेय साहित्य आणा, जेणेकरून ते गरजू विद्यार्थ्यांना वाटप करता येईल. त्यांच्या या उपक्रमाला सर्व स्तरातून कौतुक करण्यात देखील आलं. जाधव कुटुंब हे समाजसेवेच्या कार्यासाठी ओळखले जाते. कोरोना काळातही त्यांनी रस्त्यावर उतरून आपल्या जीवाची पर्वा न करता नागरिकांच्या आणि ज्येष्ठ नागरिकांचे रक्षण करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. त्या काळात त्यांनी गरजूंना अन्न, औषधे आणि मदतीचा हात दिला. त्यामुळे आजही शेकडो नागरिक त्यांच्याशी नात्याने जोडून गेले आहेत आणि त्यांच्या कार्याला पाठिंबा देत आहे. नेहमी आपल्या समाजकार्यातून त्यांनी अनेक नागरिकांच्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी विविध सामाजिक संस्था, मित्रपरिवार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने येऊन सुजित जाधव यांच्या वाढदिवसाच्या आणि पुढील
संजय दादा बद्दल.
आज सुजित आनंद जाधव यांचा वाढदिवस आहे.
वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. The bureau report, Discovery TV news.
मी इथे जेव्हापासून आहे, म्हणजे लहानपणापासून त्याला चांगला ओळखतो, माझा लहान भाऊच आहे. पण त्याची कामं बघितली ना, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये तो पुढे पुढे असतो. आता त्याने मध्येच गणपती आणि नवरात्र हे उत्सव एवढा चांगल्याच पद्धतीने तो चांगला साजरा करतो आणि त्याचे महिलांसाठी, लहान मुलांसाठी आणि त्याच्या म्हणजे जे प्रत्येक जे वयामधले लोक आहेत, माणसं आहेत, स्त्रिया आहेत, त्यांच्यासाठी तो चांगले चांगले हे आणतो, चांगल्या चांगल्या स्पर्धा आणतो, चांगल्या चांगले बक्षीस देतो. आणि म्हणायचं गेलं असं की प्रत्येक असा कॉल केला कुठल्या गोष्टीसाठी, बाबा मला अडचण आहे कोणाला, त्या अडचणीमध्ये तो पहिला पुढे पुढे जातो. कुठल्याही म्हणजे मॅटर असतो, कोणी तुम्हाला माहिती आहे मॅटर म्हणजे कसे मॅटर असतो, तो मॅटरमध्ये तो पहिला पहिला पुढे पुढे असतो. म्हणजे त्याच्या प्रती जेवढे त्याचं होईल मदत, तो मदत करत असतो. आणि आज सगळ्या मित्रपरिवाराच्या तर्फे मी त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. एक झाड पडला एका घरावर गणेशनगरमध्ये, त्यांच्या विभागामध्ये. तर हा पहिला व्यक्ती असतो तो धावत गेला आणि त्या पूर्ण त्यांना काय लागलं हॉस्पिटल वगैरे त्यांनी सर्व वगैरे केलं. त्या महिला गरीब गरीब कुटुंब होतं, त्यांना त्यांनी मदत केली. त्यामुळे त्याचे कार्य आहे ना, या विभागात सगळ्यांना माहिती आहे, खूप चांगलं कार्य आहे त्याला. तर त्याला या दिवशी म्हणजे त्याच्या वाढदिवसा दिवशी आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोला.
सुजित जाधव यांना पुढील भावी आयुष्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुजित भाऊ जाधव यांचा आज वाढदिवस आहे. ही व्यक्ती अशी आहे की मैत्री काय असते यांना सांगायची गरज नाही, कारण एक कॉल जरी केला तरी हे तुम्हाला अर्ध्या रात्री मिळणार, अशी ही व्यक्ती आहे. सुजित सगळ्यांचा लहानापासून मोठ्यापासून सगळ्यांचा आदर करणे, लहानांबरोबर लहानासारखे राहणे, मोठ्यांबरोबर मोठ्यासारखे राहणे आणि मैत्री तर वेगळीच आहे त्यांची. आज सुजित भाऊ जाधव यांचा वाढदिवस आहे. सगळे मित्रमंडळी आपले जमले आहेत, सगळे नातेवाईक सगळे जमलेले आहेत, त्याच्यामुळे आज आपण त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत.